मॅडम कुठे आहेत? पोलीस मॅडम, आम्ही आज जातो, नाहीतर आम्ही आज जातो. पोलीस मॅडम कुठे आहेत? इथं प्रश्न ऐकायला सुद्धा कोण नाही आमचे. ही व्यवस्था अशी झाली आहे. साहेब, तुम्ही मॅडमला बोलवा ना. कोणाला ऐकायला प्रश्न नाहीये? कोणाला तरी बोलवा तुम्ही.
नाही नाही साहेब, बोलवा की. नाही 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 नाही, बोलवा साहेब.
कोणच नाही इथं ऐकायला. अहो, तुम्ही ऐकायला कोणच नाहीये.
असं नाही, तो पळून गेला तो डॉक्टर.
यांना पैसे पाहिजे असेल तर पैसे घ्या.
किती पैसे पाहिजे? किती पैसे घेऊ?
यांना पैसे पाहिजे असेल तर पैसे घ्या.
किती पैसे पाहिजे? किती पैसे द्यायचे त्यांना विचारा की.
गरीब लोकांना इथं किंमत नाहीये. इथं फक्त पैशाला किंमत आहे.
किती पैसे द्या ना पैसे.
इथं फक्त पैशाला किंमत आहे. इथं गरिबांना किंमत नाहीये.
पैसे घ्या म्हणा, पैसे.
फक्त गरिबांना किंमत आहे.
हा बापाची पेंड आहे, बापाची पेंड आहे यांच्या.
आज इथं एवढे जीव गेले, त्याचं
डॉक्टरला पेटवा.
मला लुटतात, मारून
कोण करणार?
पैसे किती पैसे द्यायचे त्यांना?
टाकतात. हे हॉस्पिटलच बंद करून टाकणार आम्ही.
अरे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या बैलाला, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या बैलाला, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या बैलाला. अरे या डॉक्टरांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय, खाली डोकं वर पाय, खाली डोकं वर पाय.
अरे या डॉक्टरांचं करायचं काय? या डॉक्टरांचं करायचं काय? अहो, तुम्ही बोलायला येऊ शकत नाही. हातात बांगड्या घातल्यात का तुम्ही?
ते आता बोलायला लागले तर आत लपून टाकतायत.
आता डॉक्टर वगैरे कोण नाहीये का? हे पैसे घ्या तुम्ही आणि आम्हाला न्याय द्या.
चोर साले.
आज हे पैसे घ्या आणि आम्हाला न्याय द्या का आम्ही आता पैसे आणून घरे फेकू?
डॉक्टरला बाहेर या विचारता.
साहेब, तुम्ही त्यांना बोलवा ना बाहेर, प्लीज, विनंती.
बोलवा की त्यांना सर, सर बोलवा की सर, असं नाही की सिक्युरिटी त्यांना
प्लीज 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 बोलवा.
आलो होतो, आपलं निवेदन देणार होतो का
ते का
त्यांच्यासोबत
नाही?
ऐका की साहेब, सिक्युरिटी त्यांना ते का? खरं सांगा बरं तुम्ही.
शासनाचे मंत्री बोलणार आहे. तुम्ही त्यांना सिक्युरिटी दिली म्हणजे हे गुन्हेगार आहेत खरंच.
त्यांना सिक्युरिटी आज त्यांनी आज एवढी मोठी गोष्ट झाली साहेब.
तुम्ही यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा.
काय हो साहेब, अहो एका जणी गाडीने उडवला बिडवला, त्याला केस होती, डायरेक्ट अटक होती.
मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा साहेब. तुम्ही यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा.
इथं अचानक डायरेक्ट माणूस मारला जातोय.
तुम्ही यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा.
त्यांना बाहेर बोलवा. गुन्हेगाराला तुम्ही आत ठेवताय.
यांच्यावर तुम्ही मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. अरे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या बैलाला, अरे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या बैलाला, अरे या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
अरे या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
आज जी माता, ह्याच्यावर मी लिहिलेलं वाक्य आहे, वेळीच उपचाराची केली असती घाई तर वाचली असती चिमुकल्यांची आई. त्यांना तुम्ही बोलवा. हा प्रश्न खूप मोठा आहे, हा लहान प्रश्न नाहीये साहेब. मी तुम्हाला विनंती करतो, तुमचे कोणी प्रमुख असतील त्यांना तुम्ही बोलवा प्लीज.
आमचे स्थिती आहे.
मी विनंती करतो प्लीज, नाही तर मी इथं खाली बसतो. तुम्ही त्यांना बोलवा प्लीज, मी विनंती करतो. नाही तर इथं मी उन्हात तान्हात बसतो, मला काहीच प्रॉब्लेम नाही.
आपण बोलवलं होतं.
नाही नाही, त्यांना म्हणा पैसे पाहिजे असेल तर पैसे घ्या, पण आम्हाला न्याय द्या.
साहेब ऐका की, बोलवा की त्यांना, असं नाही की साहेब बोलवा की, बोलवा
पैसे पाहिजे असेल तर पैसे घ्या.
ते दोषी डॉक्टर आहेत, त्यांच्यावर कारवाई तर झालीच पाहिजे.
बोलवा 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 साहेब बोलवा. दीनानाथ मंगेशकर,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
दोषी डॉक्टरांवर कारवाई झालीच पाहिजे.
घ्या पैसे, घ्या पैसे, घ्या पैसे, घ्या पैसे,
किती पैसे घ्यायचे?
अरे पैसे घ्या, पैसे घ्या.
घ्या पैसे, घ्या पैसे, घ्या पैसे, घ्या.
अरे घ्या भिकाऱ्यांनो, पैसे घ्या.
पैसे घ्या, पैसे घ्या.
गरिबांना, गरिबांकडून पैसे लाटा, गरिबांना लुटा, गरिबांना लुटा, गरिबांना लुटा.
गरिबांना लुटा आणि मोठे व्हा हरामखोरांनो.
गरिबांना लुटून तुम्ही फक्त इथं जनरल वॉर्ड मध्ये ठेवा आणि मोठ्या मोठ्या व्हीआयपी लोकांना या ठिकाणी व्हीआयपी रूम अवेलेबल करून द्या. गरिबांचा सगळा पैसा व्हीआयपी रूम मध्ये लावा.
आता डॉक्टरच्या घरच्या असते तर हीच पद्धत केली असती काय हॉस्पिटलने?
आज या ठिकाणी जो झालाय गुन्हा, त्याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला मॅडम, मॅडम, गुन्हा दाखल करा.
झाला पाहिजे.
मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा मॅडम, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
एक प्रकारे हत्येच नाही.